हा सारा की मागे गोळखा तिथला तोंडावला राव. हो पंच हर्षद शेठ, हर्षद नाळे, ते मागचं करा तुमच्या मागचं सगळे.
वरती आज बाजूला काढून
सुटला.
तिकडे.
आई भवानी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानातली गट क्रमांक एक पळतोय, एकच गाडी पळते, लक्ष द्यायचंय. सुंदर गाडी पळते, चिक्या आणि बकासूरची गाडी. द्या पंच निकाल द्या. गट क्रमांक एकचा निकाल आहे, एकचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न, मोहित शेठ गोवा सुसगाव, सूरज शेठ सावंत, दादासाहेब शिंगाडे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर असलेल्या अटींवर तामखडाकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेवेला पात्र आहे. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला.